Virar आणि पालघर जिल्हा परिषद यांची निवडणुका या एकोणतीस गावाच्या शिफ्टिंगमुळे जे पवारांनी इलिगल ठेवलेलं होतं ते लेट होत असल्यामुळे ते आता रखडण्याच्या मार्गावर आहे.
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची आता काय हे की त्या काय करू शकतात किंवा त्यांचा निर्णय देखील बहुजन सारखा असेल?
बहुजनचा निर्णय हा Hitendra Thakur घेत होता. ह्या भाजपाच्या आमदार जरी असल्या तर गेल्या सहा महिन्यात आपण त्यांना वेगवेगळ्या याच्यामध्ये पारखलेलं आहे. ठीक आहे, मग मीन वाईल ही डेव्हलपमेंट झाल्यामुळे आपण ह्या सगळ्या डेव्हलपमेंट राज्य निवडणूक आयोगाला समजावल्या. मग त्याच्यानंतर ती ऑर्डर काय मिळत नव्हती, कारण त्याच्यात एक नवीन पिटिशन फाईल झाली होती. लोकल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक घेते प्राधिकरण आहे, त्यांना डायरेक्शन दिलेले की सहा मे पासून चार वीक मध्ये म्हणजेच जूनच्या सहा तारखेपर्यंत त्यांनी नोटिफिकेशन काढावं.
Top ten Maharashtra news चॅनलमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने महानगरपालिकेच्या निवडणुका घ्यावे असा निर्णय दिला. त्यानंतर Vasai Virar शहर महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, येत्या चार महिन्यात निवडणुका होणार. परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होईल का? Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या एकोणतीस गावचा प्रलंबित विषयाच्या बद्दल आज आपण काँग्रेस पक्षाचे ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याशी चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून एकोणतीस गावच्या लढ्यामध्ये त्यांची प्रमुख भूमिका राहिलेली. जाणून घेऊया, खरंच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील की एकोणतीस गावामुळे या निवडणुकी पुन्हा लांबणीवरती जातील? जिमीजी, Top ten Maharashtra news चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
Thank you thank you तुमचं पण स्वागत आमच्याकडे.
सध्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने राज्य सरकार ॲक्शन मोडवरती आलेलं आहे. मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, राज्यातील इतर महानगरपालिका असेल, आपली Vasai Virar शहर महानगरपालिका असेल, चार महिन्यात Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होईल का? एकोणतीस गावच्या मुद्द्यांवरती आता तुमची काय भूमिका आहे?
बघा, जसं ही न्यूज सहा मे रोजी प्रसारित झाली की सुप्रीम कोर्टाने याच्यात काही तर डायरेक्शन दिलेले आहेत, मग आम्ही तुरंत सहा मेलाच मी रात्री ईमेल केला महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला, जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं प्राधिकरण आहे. तर आम्ही ताबडतोब त्यांना मेल केला त्याच रात्री की असं असं सुप्रीम कोर्टाचं डायरेक्शन आलेलं आहे आणि आम्हाला पेपरमधून म्हणजे समाज माध्यमातून कळतं आहे. त्यामुळे आम्ही जे दोन हजार बावीसला जे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, इथे आलेले होते काकानी साहेब आणि आम्ही ते ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, तेव्हा स्टे वेकट नव्हता हायकोर्टातला, जो फोर फोर टू झिरो दोन हजार अकरामधला स्टे होता, स्थगिती होती, तो तसाच होता. तर आमचं तेव्हा सांगणं होतं की तुम्ही हायकोर्टात जाऊन परमिशन घ्या की आम्ही काय करू, हे असं अशी परिस्थिती आहे.
तर त्यानंतर ते पेंडिंगच राहिलेले या पिटिशनमुळे. दोन हजार बावीसची औरंगाबादची याचिका होती, ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातली त्या याचिका होती. तर त्याच्यात तो सहा मेला असं काय तर ऑर्डर आल्याचं आम्हाला समजलं. मग मी ताबडतोब ईमेल करून त्यांना सांगितलं. आणि ह्या जो म्हणजे गेल्या वर्षी जो जी एस पटेल साहेबांची ऑर्डर होती, ज्यांनी ह्या four four two zero dispose झालेला होता, स्थगिती वेकट झालेली होती, त्यानंतर नंतर सुद्धा आयुक्त आमची गावं सोडत नव्हती, म्हणून आपण त्यांच्यावर आणि राज्याच्या सचिवावर नावाने आपण कंटेम्प्ट पिटिशन फाईल केलेलं आहे. तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच गोष्टी आपण ॲडिशनल ॲफिडेविट कंटेम्प्टमध्ये मागच्या महिन्यात घेतलेल्या आहेत. मागच्या महिन्यात विजय पाटलांच्या सुवी पॅलेसला आपण ग्रामीणचा शुल्क आकारलेला आहे, जो त्यांचा जो शुल्क लागतो एक्साईजचा, तो ग्रामीणचा हायकोर्टाची कुलकर्णी साहेबांच्या बेंचनी ऑर्डर देऊन तीन तारखेच्या एप्रिल तीनला आपण ती डायरेक्शन घेऊन त्याच्यात ते ससूनवघर गाव आणि एकोणतीस गावं हे ग्रामपंचायतीमध्ये आहेत, हे Vasai Virar मध्ये नाही आहेत, हद्दीत नाही आहेत, हे क्लिअर कट कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲडिशनल ॲफिडेविट फाईल करून त्याच्यामध्ये त्या कंटेम्पमध्ये हे मीन वाईल ही डेव्हलपमेंट झाल्यामुळे आपण ह्या सगळ्या डेव्हलपमेंट राज्य निवडणूक आयोगाला समजावल्या. मग त्याच्यानंतर ती ऑर्डर काय मिळत नव्हती, कारण त्याच्यात एक नवीन पिटिशन फाईल झाली होती दोन हजार बावीसच्या याच्यामध्ये तिनं, आणि त्याच्यात फक्त स्टेटस तितकंच दिसत होतं त्या ऑर्डरचं. मग आम्ही जेव्हा बारा तारखेला ती ऑर्डर काढली तेव्हा आम्हाला समजलं की त्या ऑर्डरमध्ये क्लिअर कट सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेले आहेत. राज्य निवडणूक जे आयोग आहे महाराष्ट्र शासनाचं, जे लोकल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक घेते प्राधिकरण आहे, त्यांना डायरेक्शन दिलेले की सहा मे पासून चार वीकमध्ये म्हणजेच जूनच्या सहा तारखेपर्यंत त्यांनी नोटिफिकेशन काढायचं. राज्यातल्या संपूर्ण ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचं नोटिफिकेशन काढायचं इलेक्शनचं. त्याच्यानंतर चार महिन्यात त्या इलेक्शन घ्यायचं. आता ते झाल्यानंतर आम्ही हे ऑर्डर या सगळ्या गोष्टी करून आम्ही त्यांना दिलं की आमचं जे बावीसला ऑब्जेक्शन होतं त्याला हे कंटिन्युअस ऑब्जेक्शन आहे, आमचे हे कंटेम्प्ट आहे, दोन हजार बावीस चोवीसची जी एस पटेल साहेबांची ऑर्डर आहे, त्यामुळे ही गावं जी आहेत ती महापालिकेतून बाहेर निघालेली आहेत, त्यामुळे आमची गावं जिल्हा परिषदमध्ये घ्या आणि निवडणूक करा आणि आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीचं निवडणूक घ्या.
या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची आता काय भूमिका आहे? कारण ज्या वेळेला जन आंदोलन समितीचं गठन झालं होतं, आताच्या ज्या आमदार आहेत स्नेहा पंडित दुबे, त्या विवेक पंडित यांच्या कन्या आहेत. मग त्यांच्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे की त्या काय करू शकतात किंवा त्यांचा निर्णय देखील बहुजन सारखा असेल, तुम्हाला काय वाटतं?
बहुजनचा निर्णय हा Hitendra Thakur घेत होता. ह्या भाजपाच्या आमदार जरी असल्या तर गेल्या सहा महिन्यात आपण त्यांना वेगवेगळ्या याच्यामध्ये पारखलेलं आहे. ह्या काहीच करू शकत नाही, हा फक्त नावाला स्टॅम्प मारायला आमदार आहे.
त्या कशा झाल्या ह्या नंतरचा विषय, ते पण आम्ही प्रूव्ह करू येणाऱ्या काळामध्ये. त्यांच्याकडून तुम्हाला काही अपेक्षित नाही आहे. आता जेव्हा मी तुम्हाला इतकं सांगतोय तेव्हा तुम्ही ह्याच्यावर त्यांना जर काय विचारलं तर त्यांचं नॉलेज याच्यामध्ये शून्य असणार, कारण त्यांना याच्यातलं काही समजतच नाहीये. नाही कसं हा विषय आहे तो समजून घ्यायची त्यांची काय हे आहे, काय त्यांना मानसिकता नाहीये, नाही त्यांचे वरिष्ठ लोक त्यांना या मानसिकतेतून बाहेर काढण्याच्या याच्यामध्ये म्हणजे त्यांचं काय चालणार नाही.
मानसिकता नाही,
जे पण काय होणार आहे याच्यामध्ये ते विजय पाटील, जिमी गोन्साल्विस आणि आमच्या संलग्न जे लोक आहेत त्यांच्याकडूनच होणार आहे. म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं ना, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आली आहे, ती ऑर्डर माझ्या हातात नव्हती, त्या दिवशीच रात्री आम्ही मेल केला. मग तो ऑर्डर सापडत म्हणजे मिळत नव्हती, मग ती मिळाल्यानंतर आम्ही पर्सनली गेलो. मग तेरा तारखेला राज्य निवडणूक आयोगाने Vasai Virar शहर महापालिकेच्या आयुक्ताला पत्र काढलंय की ही एकोणतीस गावं कुठे आहेत याचा तुम्ही आम्हाला स्वयंस्पष्ट अहवाल द्या.
द्यावा
म्हणजे ते पत्र आता Vasai Virar आयुक्तालयात आलेलं आहे. आज तेरा तारखेपासून त्यांनी दोन तीन दिवसात अपेक्षित होतं, पण ह्यांनी तुम्हाला माहीत आहे Vasai Virar महापालिकेचे रेड्डीचं ते ईडीचं झाल्यामुळे इथे सगळी पळापळ होती. मग काल मी आणि विजय पाटील आम्ही काल महापालिकेत गेलेलो होतो. आम्ही आयुक्त पवारला काही भेटलो नाही, आम्ही भेटलो ते हे आहेत हेरवडे त्यांना भेटलो, तळेकर आहेत त्यांना भेटलो. तर आम्हाला असं समजलं त्यांनी लिगलचं ओपिनियन मागितलं. आता जेव्हा पेटिशनरच महापालिका होती, राजू पाटलाने खोटी केस केलेली होती, पेटिशनरमधला स्टे वेकट झाला, तर ती गावं जिल्हा परिषदमध्ये हँडओव्हर करायला यांना लिगलचं आणि राज्य शासनाचं कोणतं डायरेक्शन पाहिजे? कारण दोन हजार अकराला जेव्हा स्टे आला तेव्हा ती गावं परत महापालिकेत घेण्यासाठी यांनी का राज्य शासनाने पत्र दिलेलं का की आता स्टे आलाय तुम्ही ती गावं महापालिकेत घ्या. जसा स्टे वेकट झाला तशी ती गावं जिल्हा परिषदकडे जायला पाहिजे होती. तर आता कसा खरा गेम आहे की पवार जो आयुक्त आहे यांनी गेल्या पंधरा महिन्यापासून ही गावं जी इलिगल ठेवलेली होती या निवडणूक आयोगाच्या पत्रामुळे सगळा आता यांचा जो गेम होता तो आता क्लिअर होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होणार आहे, ह्याच्या पवारच्या ह्याच्यामुळे यांनी गेल्या पंधरा महिने ही गावं ठेवल्यामुळे या गावांचे इलेक्शन आता लांबणीवर पडणार, कारण या एक्स्ट्रीम परिस्थितीमध्ये वॉर्ड काय फायनलाइज होणार नाही, कारण Vasai Virar महापालिकेतून एकोणतीस गावं काढून त्यांचे वॉर्ड करणार आणि जिल्हा परिषद पालघरमधून एकोणतीस गावं घेऊन त्याचे वॉर्ड करणार आणि वॉर्ड फॉर्मेशनसाठी वेळ लागतो.
नाही.
त्यामुळे ह्या निवडणुका जवळजवळ आता दोन हजार सव्वीसला होत, बाकीच्या निवडणुका दोन हजार म्हणजे चार सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनमध्ये तसं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की एखाद्या बाबतीत तुम्ही निवडणुका घेऊ शकत नसाल तर तुम्ही आमच्याकडे या, त्या ती बाबी घेऊन आम्ही तुम्हाला डायरेक्शन त्या संदर्भात देऊ. त्यामुळे Vasai Virar आणि पालघर जिल्हा परिषद ह्यांची निवडणुका या एकोणतीस गावाच्या शिफ्टिंगमुळे जे पवारांनी इलिगल ठेवलेलं होतं ते लेट होत असल्यामुळे ते आता रखडण्याच्या मार्गावर आहे.
धन्यवाद जिमीजी. राज्यामध्ये जरी स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका झाल्या तरी Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आता लांबीवरती जाणार. कोणामुळे? तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यामुळे. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने एकोणतीस गावचा मुद्दा आपण आपल्या चॅनलवरती मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. गेल्या काही दिवसांपूर्वी कलेक्टर यांनी एक पत्र काढलं आणि त्याच्यानंतर Vasai Virar शहरामध्ये खळबळ उडाली. जरी राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका झाल्या तरी Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक लांबीवर जाणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.